नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आपण सर्वांनी आता मे महिन्यात शंभर टक्के करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का करावी आणि जर आपण मे महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी कशा पद्धतीनं होणार फायदा, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि आपण मे महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा कशा पद्धतीने होणार समजून घेऊयात.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्या साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊन मे महिन्यात बाजारभाव साडेबारा डॉलर प्रतिबुशेलपर्यंत पोहोचणार आहे. कुठेतरी ही इंटरनॅशनल कम्युनिटी आहे म्हणून देशात सुद्धा सोयाबीनचा भाव वाढणार. त्याचबरोबर देशामध्ये जी सोयाबीनची विक्री सध्या सव्वा लाख क्विंटलच्या आसपास आहे, ही विक्री कमी होऊन मे महिन्यात एक लाख क्विंटलच्याही खाली येण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी शंभर टक्के आधार देणार आहे. आता या आधाराचा फायदा काय होणार? यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या चार दोनशे ते चार सहाशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये वाढ होऊन सोयाबीनची बाजारभाव पातळी दोनशे रुपयाने सुधारून चार हजार चारशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान पोहोचणार आहे. पण लक्षात घ्या की आपल्याला चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विकायचे, उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन चार हजार आठशेच्या भावावर विकायचे, यामुळे आपला फायदा होणार. कसा होणार समजावून सांगतो की बघा, आता मे महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार, पण जून महिन्यामध्ये खत बियाणांची आवश्यकता आपल्याला आहे, त्यामुळे पैसा पाहिजे. पैसा पाहिजे तर उरलं सुरलं सोयाबीन मार्केटमध्ये येणार, भाव पुन्हा कोसळणार. म्हणून मित्रांनो तुम्हाला समजावून सांगत आहे की मे महिन्यात आपण सोयाबीनची विक्री केली तर दर पण चांगला मिळेल आणि पैसा अगोदरच आपल्या हातात या ठिकाणी येऊन जाईल. आणि एक गोष्ट सांगतो बघा, जून महिन्यात पाऊस पडल्यावर सो आपण खत बियाणाची खरेदी करू नका, तुम्ही मेच्या शेवटी सगळं घेऊन जा, म्हणजे तुम्हाला स्वस्त मिळेल. आणि त्या ठिकाणी की बाबा मला मिळते का नाही मिळते ह्या भीती जे मनासारखे सगळं बी खत तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट की बाबा मे महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत आहे. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.